श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जतच्या वतीनं सर्व भक्तांना नवरात्र सणाच्या निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बसवराज अलगूर महाराज परिवार व BBM news network.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
नमस्कार. राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचं मी जत शहरातील तमाम नागरिकांच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. कारण जत तालुका आणि जत शहर हे नेहमी दुष्काळाच्या झळा सोसणारा तालुका आहे. जत शहरातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अत्यंत गंभीर झाला होता. गेल्या अनेक वर्षांपासून जत शहरातील महिला भगिनी नागरिकांची मागणी होती की जत शहराला शाश्वत पुरवठा योजना झाली पाहिजे, परंतु ते काम रखडलेलं होतं. मी आता गेल्या 2 महिन्यापासून सरकारकडे पाठपुरावा केला आणि या पाठपुराव्याला यश आलेलं आहे. आज महाराष्ट्र शासनानं नगरोत्थान या योजनेतून जत शहरासाठी 77.94 कोटी रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना मंजूर केलेली आहे. जत शहरासाठी ही खूप आनंदाची बाब आहे. मी परत एकदा जत शहरवासियांच्या वतीनं महाराष्ट्र सरकारचं, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं आणि सर्व अधिकारी महोदयांचं, ज्यांनी खूप या योजना मंजूर करण्यासाठी मेहनत घेतली, त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. जत नगर पंचायतचे सीओ असतील, तिथले कर्मचारी असतील, यांचंही मनापासून आभार व्यक्त करतो. आचारसंहिता होण्यापूर्वी या योजनेचं टेंडर कसं होईल याचा आमचा प्रयत्न सुरू आहे आणि लवकरात लवकर जत शहरातील प्रत्येक घरामध्ये पिण्याचं स्वच्छ पाणी आम्ही देण्यासाठी कटिबद्ध आहोत आणि ही योजना आम्ही पूर्ण करून घेऊ. नमस्कार.
पाणी पुरवठा मंजूर झालेली आहे. काही आता इच्छुक असलेल्या भाजपच्या नेत्याने सांगितले की 2 महिने मी पाठपुरावा केला. ते नेते कायम खोटं बोलत आहेत व कायम कुठलं तर दुसऱ्या श्रेय स्वतः घेत आहे. ही पाणी पुरवठा एकूण 3.5 लाख लोकसंख्या गृहीत धरून केलेली आहे. पुढच्या 35 वर्षासाठी जत शहराला पाणी पुरवठा बंद पडणार नाही. ह्याचा संपव सांगलीच्या संपवापेक्षा मोठा आहे. ह्या पाणी पुरवठ्याला खरं श्रेय असेल ते खासदार संजय काका पाटील, निशिकांतदादा पाटील, नंतर आपले योगेश दादा जानकर साहेब मुंबईचे ठाण्याचे नगरसेवक, तम्मनगौडा रवी पाटील, बावनकुळे साहेब, चिवटे साहेब ह्यांच्या प्रयत्नातून ह्यांनी आम्हाला सहकार्य केल्याने ही पाईपलाईन मंजूर झालेली आहे. काही लोक खोटं बोलतात की ह्याच्या आमच्याजवळ पाठपुरावा केलेले कागद आहेत पूर्ण, त्यांनी दावावेत काय आहेत, आम्ही काय दावले ते आमच्याकडे कागद आहेत सगळी. आणि अशा लोकांना भूळ थापा देणाऱ्या व सगळ्या गोष्टीचं श्रेय मी घेणाऱ्या लोकांपासून लोकांनी यांना लवकरच ह्यांचा बंदोबस्त करावा आणि येत्या काळात ही लोकांना खोटं बोलून जनतेची फसवणूक करणाऱ्यांना आत्ताच त्यांना आपण हातभार केलेलं बरं आहे. याचं एक उदाहरण असेल तर जिवंत साक्ष सगळ्यांनी करावा. गुड्डापूरच्या देवस्थान कमिटीला 5 कोटीचा निधी जे आणलेला आहे त्या त्या नेत्यांचा काही संबंध नसून सांगलीचे सुनील वाघमोडींनी स्वतः आणलेले आहे. त्या चिवटे साहेबांनी विचारावे, ह्या सर्वांना माहीत असून देखील त्याचा देखील श्रेय जे स्वतः घेतात. येत्या काळात अशा नेत्यांना जे खोटं श्रेय घेत आहे ह्या नेत्यांना आपण कायम इथून पुढे विरोध करू व जतच्या जनतेच्या बाजून राहू आणि ज्याचं श्रेय त्याला द्यावं, कुणी ज्याचं श्रेय त्याला द्यावं, प्रत्येक श्रेय खोटं आपण घेऊ नये. आणि ह्याच अजून एकदा सर्व जनतेनं सांगतो, ह्यात आम्ही पक्षपात न करता सांगतो, ह्या वेळेला ह्या तम्मनगौडा रवी पाटील साहेब, संजय काका पाटील, निशिकांतदादा पाटील, योगीजी जानकर साहेब, रवी तम्मनगौडा, बावनकुळे साहेब, चिवटे साहेब व जत नगरपरिषद मुख्याधिकारी आणि पाठीमागची जी बॉडी होती नगरात, ह्यात जास्त श्रेय असेल थोडंफार आमचे नगराध्यक्ष बन्नेनवर मॅडम, त्यांची बॉडी पूर्ण संपूर्ण बॉडीने सहकार्य केल्याने पाठपुरावा केल्याने ही पूर्ण झालेली आहे. आणि येत्या काळात हे आता बाहेर ज्याने आता आम्ही 2 महिने पाठपुरावा केले त्यांचा काही संबंध नाही, फक्त फक्त खोटं बोलणे, लोकांना भूलथापा देणे हा खोटं श्रेय घ्यायचा नादात आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.